ओय सरक व, पकडू लागू हे जरसा.
अ अ my, काय आणलं? काय आहे? पंखा?
हो, पंखा आणला हा टेबल फॅन. कुठे उचललेला ते नेता येते बाबा, निजले तर ती लावता येते त्याच्याजवळ. कुठे निजले ते?
अ my, इकडे खोलीतच आहेत निजेल. चला आता तिथला आणा मग. आणा आणा.
आ, काय काय रे, काय बाई?
आ काही नाही मामाजी, निजा निजा. तुमच्या लेकानं तुमच्यासाठी पंखा आणला.
लागते बाबा हवा.
आ, हो हो बाबू, को, को काय आणला तेव्हा पंखा? नवाच दिसते मले. हा ओ, काय काय गरज होती तो? त्या खोलीत आहे ना एक वतरला पंखा, कोणी आला गेला तर. हा <coughs> सफा टाकला तुम्ही तर ती. अ, हा काय आणला बापराजे?
तर ती निजत ना आला तुम्ही, तुम्हाला तर वाटते तो सोफा खराबच होते का? हा, मग त्या खोलीत पंखा आहे तर तर ती तुम्ही निजत ना ना ती निसता एक तर तिकडल्या घरात निसता. मग आता उन्हाचा गरमीचा त्रास नाही होत काय म्हणून आणला हा. हा कसा आहे बाबा, कोणत्याही खोलीत नेता येते आपल्याला उचलून.
हा बरं केलं तुम्ही आणला. कसं जती गेलं तर तुम्ही आपल्या संग नेता येते ना मामाजी. टेबल फॅन होय ना हा, कुठे नेता येते?
आ, हो ना हो ना, हा हो. हा टेबल फॅन जुना आहे. टेबल फॅन लहान असत जात, जशी हे मंदा दांडी नशी एवढं उच्चचा उच्च नशी. <coughs> आपला तो जुना हाय तो. हा हा नवीन निघाला मागाचा असेल का रे बाबू हा? अं, त्याच्यापेक्षा आपला जुनाच भरून आणला असता की. हा <coughs> अं, केवढ्याचा झाला रे?
लय माग नाही बाबा, चौदाशे रुपयाचा.
चौदाशेचा? वजे वजे दीड हजाराचा म्हणणं शंभरच रुपये कमी नाही.
हो, टाका तुम्ही अंग टाका, निजा.
काय सांगा बापू हो, तुम्हाला का पैसे सापडतात का रस्त्यानं? काय सांगा, <coughs> तो किस नाही तसाच, तूही तसाच. कालेच फालतू खर्च करता या वस्ताईत खर्च करू नये. एक आहे ना आपल्या घरी पंखा, कोणी आला गेलेले. हा तो घरचा दुरुस्त केला असता तर तो आपल्या कामात पडला असता. तो पडला नाही का आता तसाच? नाही आला की जुन्याले कोणी वापरते का? हा <coughs> बरं सुनबाई, कुकाचं बोट लाव, साखऱ्या वाट. नवीन वस्तू घरात आली ना आपल्या. हा कुकाचं बोट लाव, दिव्याची आरती आण अन लागे कुकाचं बोट लावून साखऱ्या देस आपल्या सगुणाच्या हातावर. नवीन वस्तू घरात आली की नाही बाई, पूजा कराव तिची. आपल्याला लाठी लागते ते <coughs> वस्तू होय ते नवीन. हा आपल्याला लाठी लागली पाहिजे ना. <coughs> जाय आण आरती आण, अन लागे साखरे आण एका वाटीत. <coughs>
<laughs> बरं बरं हो <laughs> आणतो ना. रंग बाकी मस्त घेतला वा. बरं तुम्ही आता म्हटलं तो काय आज मग काही साजरा लागत नाही, त्यात हे लाल आहे की नाही त्याच्याच्यानं मस्त दिसते. आणि पोते तर माझ्याशी फिरताना दिसत नाही जशी असं वाटे उभेच आहेत काय, पण हवा काय साजरी लागते व.
अगं महागाचा आहे ना तू, कंपनीचा आहे ना, बजाजचा आहे ना.
हो ना, अन साजरा आहे ना, मस्त आहे दिसायला साजरा आहे, मस्त आहे. बरं आणला. येलेच गेलते तुम्ही नाही मला म्हणा येतो इस्तो. <coughs> एक खोकल्याची बाटली आणा लागत होती बाई, मला बी दोन दिवस झाले खोकलाच येऊन राहिला.
अं, पाय मग गेलो तर अगदी करून सांगलं आम आता गेलं की घेऊन येईन मग.
असून बाई हयतची फक्की खाय बाई. अ, बाय <coughs> उलस गरम पाणी कर अन लागे कोमट जसं आ आपल्याला पेल्या जाते असं, अन हयत खाय चमचाभर अन त्याच्यावर पाणी पिऊन टाक. दबते खोकला, सर्दी खोकला अ, दबते त्यानं. घे अन आणजो रे, तरी बी आणजो तिली एक खोकल्याची बाटली आणजो, आराम पडते. <coughs> नाही तर मला बाटलीतलं घे ना बाई <coughs> खोकल्याचं औषध. हा त्या दिवशी किसनानं आणली ते त्यातली घे एक दोन टक, अन साजरी आहे ते, <coughs> आराम पडीन तुले.
नाही नाही ते तुमचं राहू द्या, तुम्हाला तिला आण तुम्ही दुसरी, तुमची तुमचं घ्या तुम्ही बरोबर.
हा मामाजी मला काही लय नाही ना, काहीतरी आता धाज येऊन राहिली, मग ते वाळ्याचे पहिले म्हटलं घेऊन औषध घेऊन टाका आणि दाबून टाका जाय तिकडे. अहो सांग हं, माय मनोहरचा फोन आलता, आईन मनोहर येतो म्हणे.
काले?
अहो म्या अशी गोट काढली होती, म्हणलं मामाजीची तब्येत नाही बरोबर तर म्हणून मग आई म्हणे आम्ही भेटीला येतो म्हणे, तर उभ्या उभ्या येतीन ते सकाळून येतीन दायपारून चालले जाशील जातीन असे.
अ, काले वसून बाई आ <coughs> त्याले कायले सांगलं फालतू भाडं तोडं खर्च कर येऊ नको सांग, मानिरोप सांग मनोरले म्हणा माय सासरेच नाही म्हणतात म्हणा, तेच येतात म्हणा तो आगरी. <coughs> जशी बी वैभवाची लय दिवसाची भेटच नाही लेख, मीच जातो तो घरी, मनोरची बी भेट होते आणि तो बाबाची बी भेट होईल. पाट सांग बरं बाई, उन्हा तानाचं काही येऊ नको म्हणा. मले काय झालं फालतू मा भेटीले येणन हे बे हे बे येणन हे बे हे बे जाणं, ऊन लागलं ना <coughs> कामाचा माणूस आहे तो, घरी बसला तर मजुरी पडते त्याची. सांग फोन करून. अ.
मामाजी आता ऐकते का मनोहर, मा आईनच म्हटलं असेल त्याले चल म्हणून भेटायले, ई वैभवाची तब्येत नाही तर मी अशी गोट सांगितली तिले की म्हणलं मामाजीची तब्येत नाही बरोबर, आठ पंधरा दिवस झाले किसना भाऊ येऊन गेले, तर मग मायला वाटलं असेल की चाल बाई आपण भेट घेऊन येऊ असं काहीतरी झालं त्याचं. येऊ द्या येते तर, तसं काय हिंडत नाही तो.
काले व काले सांगत राहता तू फालतू त्याची मजुरी पडते आणि पाहुणा रावणा आला की आपलाही दिवस जाते. हं, तुझी आई असली तू मनोर असला की गाडी लागते का आपली?
लागते. तो का तुमचा हात धरून बसते का? का माई आई तुम्हाला म्हणते ते बसा काही नाही ना, आणि तुमची गाडी लावा तुम्ही, त्याचं काही घर नाही. आता मायले वाटलं असेल की चला बाई भेट घेऊन येऊ बाई बाची, असं काहीतरी झालं मायचं, अं, बरोबर तब्येत नाही म्हणलं मी आता.
बरं कुठे येते?
सकाळी परवा म्हणे बाई.
असं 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 बरं चालते. ॲटोवाल्याचे पैसे देऊन येतो मी. हे पंखा आणला तो त्याच्या ॲटोवर टाकला होता, येतो मी त्याचे पैसे देऊन.
अरे कुठे चालला तर त्या पोरीचं <coughs> खोकल्याचं औषध आण. <coughs> ते बिमार नाही पडली पाहिजे बरं. ती बिमार पडली की सबन गाळ जागेवर जागेवर थांबते आपलं. तिचं औषध आण पहिले, मग जाई एका परी तो कोणत्या कामाला चालला असेल तर.
हो हो आणतो आणतो, मी चाललो नाही, मी अतिच आहो. ते ॲटोवाल्याचे पैसे देतो, आणतो मी तिचं औषधी आणतो दुपारून गेलो की.
सुनबाई त्याच नको ऐकू, घे माले यातली एक टक, काही होत नाही, आराम पडते तुले. माया अंगात का सोनं होते का त्याच? घे मग तोले आणले तोय कुप्पी की मग तोय घ्यायचो तू, आराम पडते बाई घे. सर्दी खोकल्याने भल्ला जीव हल्टिंग होते बरं, लय लय माणूस थकते. हम्म, प- सांगणाऱ्याले का हाय सर्दी झाली न खोकला झाला, अं, पण ती लय दुखणं खराब आहे बापाचा, रांग दुखते निरा. घे बाई एक टक घे माल्यातली, त्याले काय सांगा लागते.
ए मम्मी ग, हे मी माझे बुक्स करू का ग आता, हे लावू का आता, हे जुने काढून टाकू का? देणार का तू हे बु- पिंकीला बुक देणार का?
हो काढून ठेव. अगं तिच्या स्कूलचे पुस्तकं तर वेगळे असतात, पण तरी आपण याचाही अभ्यास करेल ते थोडंसं. सिलेबस तर शेवटी जुळता मिळताच असते ना. देऊन देऊ आपण गेलं की तिला ते बुक, तेवढाच तिचा एक्स्ट्रा अभ्यास होते. वेगळे वेगळे भरून ठेव बेटा सगळे आठवीचे पुस्तकं असे आपल्या नववीचे पुस्तकं. आता क्लास चालू होईल ना बेटा दहावीचा?
हा दोन तीन दिवसांनी मम्मी, दोन तीन दिवस सुट्टी आहे ना, मग ट्युशनला आठ दिवस आहे टाइम आणि शाळा पाच दिवसानंतरच सुरू होणार आहे, एक्स्ट्रा क्लासेस मम्मी. आणि माहिती आहे का मम्मी, स्कूलमध्ये सुद्धा मग पुढे ना मे महिन्यात एक महिना सुट्टी आहे. आता सुरुवातीला क्लास घेतील ते अं, दहावीचे आणि नंतर मग मे महिन्यात एक महिना उन्हाळ्याची सुट्टी.
हो का? आ- आता किती दिवस आहेत बाई आता?
आता पाच चार पाच दिवस स्कूलला टाइम आहे आणि आठ दिवस ट्युशनला टाइम आहे. का बरं?
हो का, पाच दिवस आहे का स्कूलला टाईम? अगं माझं काय म्हणणं आहे गं श्रावणी, आबाजींची भेट घेऊन येऊ गं. अं, तुझ्या स- परीक्षेच्या ना काहीच विषय नाही काढला मी. आता आहे ना थोडासा चार पाच दिवसाचा तरी की दोन दिवसातच वापस चाललं येऊ, फक्त आबाजीची भेट घेऊ आणि चालले येऊ. मग त्यांनाही बरं वाटते आणि मलाही जरा बरं वाटते एकदा भेट घेतली की. किती व्हिडिओ कॉल करतो तरी थोडेसे थकल्यासारखेच वाटून राहिले ते. आता तुझे पप्पा काय म्हणतात काय माहिती.
अगं मम्मी मग अ, तू जाऊन ये ना. मी मग उन्हाळ्यात बघील ना ग मम्मी, म्हणजे मे महिन्यात बघील ना. अ, चार पाच दिवस आबाजीकडे राहील आणि चार पाच दिवस आपल्या आबाजीकडे राहील.
हो मे महिन्यात तर राहशील, पण आता त्यांना बरं नाही ना ग. अं, कृष्ण मामा गेला तेव्हाही म्हणत होते तुझी पण आठवण काढली, तर म्हटलं मी तर त्यांनाच इकडे आणायचं ठरवलं ग, पण आता काय माहिती त्यांच्या तब्येतीच्या नाही. नाही तर मामाला तर म्हटलं मी की घेऊन ये म्हणून त्यांनाच इकडे उन्हाळ्यात, म्हणजे आपल्याला जायची गरज नाही, तुझे क्लासेस ट्युशन सगळं व्यवस्थित होते आणि आज बाबाजींना थोडंसं चेंज होते, आपल्या घरी आले तर तेवढंच त्यांना छान वाटणार ना. पण म्हटलं आता कसं, अगं आता त्यांना बरं नाही ना, तर म्हटलं मग भेट घेऊन ये ना होते दोन दिवसात, तुला सुट्ट्या आहेत म्हणून.
हा अच्छा हो, आता बरं नाहीये म्हणून हो ना. अच्छा मग पप्पांना म्हण ना तू, मग जाऊया ना. आहे तरी मला चार पाच दिवस तर सुट्ट्या आहेतच ना स्कूलला आणि अम, अं, ट्युशनला तर आठ दिवस टाइम आहे मग. पण तरी मी स्कूल मिस नाही करणार मम्मी, दहावीचं वर्ष आहे या वर्षी, एकही दिवस मी मिस करणार नाही.
तू काय बाई मिस नाही करत, मला समजत नाही का बेटा, दहावीचं वर्ष आहे तुझं. नाही नाही, या वर्षी अजिबात ते तुझी स्कूल मिस नाही झाली पाहिजे. आपण तिकडे जास्त जाणारच नाही, तिकडे गेलं की मग जास्त आपला टाइम जातो. या वर्षी फुल फोकस करतो अभ्यासावरती. पण अगं आता आपाजींची तब्येत नाही ना गं बरोबर, म्हणून असं वाटते की एकदा भेट घेऊन या, तेवढंच बरं वाटते.
हा मम्मी तू टेन्शन नको घेऊ, मग आपण काय करू, पप्पाला म्हणू की अं, दोन दिवसासाठी अं, चला म्हणून. पप्पांना अं, सुट्टी नसली तर शनिवार रविवारी जाऊन येऊ, हो ना? चालते ना मम्मी? असं राहू नाही फक्त ए- एक दिवस जाऊ, एक दिवस राहू, एक दिवस परत यायचं. आपल्याला जायलाच ते अं, बारा घंटे लागतात ग मम्मी, सात आठ घंटे तर कशी लागतातच, म्हणजे एक दिवस तर त्यातच जाते आपला, तीन दिवस जातात आपले.
हो ना बाई, हो ते तर आहेच, आता दूर आहो तर तेवढं तर जातेच टाईम. पण आता दूर आहो म्हणून का नाते थोडे सोडल्या जात असतात ना रे. श्रावणी, माझे बाबा आहेत का ते माझी आठवण काढतात ना ते, मला त्यांची आठवण येते. आता बिमार आहेत ना तर असं वाटते पटकन जा भेट घ्या. आणि जो- चांगले असले तर असं वाटते जाऊ दे, चांगलं आहे, आहे मामा तिथं, मामी आहे काळजी घ्यायले. पण आता बिमार आहेत तर कृष्ण मामा गेलाही ना आलाही, पण आता कसं अं, तुझ्या शाळेच्या नाही ना ग, दहावीचं वर्ष आहे म्हणून, नाही तर आपणही गेलो असतो पटकन.
काय झालं? कशाचे प्लॅनिंग चालू आहे बाप्पा दोघी मायली किच्या?
<laughs> कसं त्या प्लॅनिंग काय हो, हे म्हटलं हे श्रावणीच्या शाळेला ना पाच दिवस सुट्टी आहेत अजून आता, नाहीतर त्यांचे नववीचे पेपर झाले की नाही तर दहावीचे क्लासेस चालू व्हायला पाच दिवसाचा गॅप आहे आणि ट्युशनला आठ दिवसाचा आहे म्हणते. तर म्हटलं मग दोन तीन दिवसासाठी जाऊन येऊ का हो गावला, बाबाची भेट होते, चलता का?
हो पप्पा हो म्हणा, मम्मीला आबाजीच्या भेटीला जायचं आहे.
हे नाही ग श्रावणी, तसं नसते बेटा, सगळं विचार करून जावं लागते.
<laughs> अरे वा, माझा प्लॅन ठरलाय, आपण उद्या सकाळी निघणार आहे. तुझ्या स्कूलमध्ये फिकाल विचारलंय ना, त्याच्यासाठी विचारलं श्रावणी. उद्या सकाळी निघू आपण अशा, संध्याकाळपर्यंत तिथं पोहोचतो. संध्याकाळी जेवण खावण, बाबासोबत भेटणं बसणं, रात्रभर तिथं झोपायचं. दुसऱ्या दिवशी परवाच्या दिवशी सकाळी उठून आई बाबाची भेट घ्यायची माझ्या घरी जाऊन, परत संध्याकाळी तुझ्या घरी यायचं, तुझ्या वडिलांसोबत परत एक रात्र काढायची आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी निघालं की संध्याकाळपर्यंत पुन्हा. हा प्लॅन ठरवलाय मी.
हा म्हणजे तुम्ही ठरवलंय का सगळं? प्लॅनही ठरला तुमचा? बापरे, सुट्टी वगैरे भेटली का? मी अजून विचारच करून राहिले की तुम्हाला कसं म्हणू, काय म्हणू.
<laughs> मग काय तर मी का म्हणत असतो की मला सगळाच विचार करायला लागते. श्रावणीच्या शाळेत मी त्याच्यासाठी काल येता येता गेलो होतो की जर व्यवस्थित पुढचा टाइम टेबल पाहायसाठी. परत सुट्टी टाकून दिली माझे आणि अं, चार दिवसात सुट्ट्या भेटल्या तोपर्यंत आपण जाऊन येऊ घरी. आईबाबाची भेट होते, तुझ्याही वडिलांची भेट होते आणि अं, श्रावणीची शाळा उघडेपर्यंत पहिल्या दिवशी आपण घरी, दुसऱ्या दिवसापासून तिची दहावीचे क्लासेस सुरू होतील.
Thank you, खरंच thank you. किती विचार करता हो तुम्ही.
Thank you पप्पा. मम्मी खूप खुश झाली. मम्मीला आबाजींची खूप आठवण येत होती. हो ना ग मम्मी?
अरे बाळा, आता ते आजारी आहेत ना, तर मग आठवण तर येतेच ना.
मला समजत नाही का ते, पण या श्रावणीच्या परीक्षेच्यानं काही विशेष नाही काढला होता मी जायचा. आता हिचे पेपर झाले तर म्हणून ठरवलं जाऊया, भेट घेऊन या, तुम्ही तयारी करा लागा. चार दिवसाचा प्लॅन आहे आपला, चार दिवसात जाणे आणि येणे, कारण एक दिवस आपल्याला जायला लागते आणि एक दिवस यायला लागते, दोन दिवस तिथं आहेत. एक दिवस तुझ्या वडिलांची भेट, एक दिवस मी घरून आपल्या घरून जाऊन येऊ, आई बाबाची भेट होते. हा सगळे कसं व्यवस्थित होते, पटकन चालू येऊ. थोडासा फास्ट आहे हा टूर, तसा फास्टच करा.
नाही नाही बाबा, एकही दिवसाची भेट असली तरी बस झाली. फक्त गेलो, भेटलो, दोन तीन घंटे त्याच्याजवळ बसलो, तेवढंच त्याला बरं वाटते. हा, चालते. तुम्ही तर खूप मोठा प्लॅन ठरवला, दोन रात्र मी बाबाजवळ राहू शकतो. Thank you हा, खरंच thank you. मी दादाला फोन करून सांगतो ना मग आम्ही येऊन राहिलो म्हणून.